아그 a g o o i n g s good evening. good evening.

सर आज आमदार सुरेश दस यांनी तुमची दुपारी भेट घेतली आणि शस्त्र संदर्भात चौकशी करावी अशी मागणी केली काय नेमकी त्यांची मागणी होती आणि तुम्ही काय कारवाई करताय शस्त्राच्या बाबतीत जेवढे शस्त्राचे लायसन्सेस आहे ते सगळे लायसन्सेस अवलोकन सुरू आहे आमच्या आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता अॅनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांचे शस्त्र जेवढी फाईल शस्त्राचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉएन ऑर्डरचे इश्यूबाणी तर त्याच्या पास्ट हिस्ट्रीचे इश्यूबाणी तर प्रत्येक फाईलचे आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही से से तुम्ही इथं चार्ज घेताच सगळ्या मुसक्या धंद्यांच्या आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी तक्रार केली होती तुमच्याकडे सांगितलं होतं की खूप मोठे अवैध धंदे आहेत विशेषतः परळीमध्ये मोठमोठ्या गाड्या ट्रक्स आहेत ज्या वाळूचा व्यवहार करतात त्याच्याशी अनेक लोक कनेक्टेड आहेत वगैरे वगैरे त्यांचे पॉझिटिव्ह वक्तव्य बदल झालेला या गोष्टी आमच्या आमचा एकच उद्देश आहे सध्या जिल्ह्यामध्ये आपण अवैधधंदेवर आमच्या कंट्रोल ठेवू आणि लॉ अँड ऑर्डर आपण मेंटेन करू आणि रूल ऑफ लॉ करू सर इलिगल वेपन्सचा पण फार मोठा संख्ये आहे इलिगल वेपन्सची बाबती मी ऑलरेडी सोशल मीडियाच्या हिशोबाने काल नोट दिलं होतं जिथे मी युवक लोकांना सांगितलेलं आहे की अशा असा प्रकारचे दहशत पसरणारे व्हिडिओ किंवा फोटो सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे पीड पोलिस मध्ये दाखल केलेले आहे त्यांचे गुन्हे सर सर अंजली यांनी एक आडो तुम्हाला पाठवला होता तीन लोकांचे मर्डर बसवता पुढे त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही चौकशी केली चौकशी केल्यानंतर निश्चित झाला की एक माणूस ते त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनचे पोलीस लावून लो ला विचारलेले आहे आणि प्रत्येक जगा नेगेटिव्ह सर सोशल मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे पोस्ट केले जात आहेत तुम्ही अवैध शास्त्राचे जे फोटो आहेत किंवा काय ते त्याविषयी सूचना केली आहे परंतु सामाजिक तेढ निर्माण होईल अशा विषयी काही कारवाई केली का किंवा करणार का सामाजिक तेढच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेला आहे तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका बिकॉज पोलीस पर्यंत आली आणि त्यामध्ये क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा कारवाई केल्या का तुम्ही या संदर्भात किंवा करणार आम्ही वेपनची बाबती केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही करणार सर या तपासाच्या अनुषंगाने पण एका महिन्यात राज्य महिला आयोगाला तक्रार केलेली होती त्या संदर्भात राज्य महिला आयोगाने आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन किंवा लेटर्स काही गायडन्स पाठवले असतात सर या तपासाच्या अनुषंगाने तुमच्या